हॅलो एव्हरीवन, कशा आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे आणि मजेत आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्राची मोहिते, म्हणजे मी स्वतः. तर चला आपण आज नवीन व्हिडिओ घेणार घेऊन आलेलो आहोत. कालच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की वंदना आणि त्याचा मराठी अनुवाद. तर आज आपण त्याच्या पुढचं म्हणजे आपण जे त्रिशरण बोलतो, ठीक आहे, तर त्रिशरण ह्याचा अर्थ आणि त्रिसरण जे पाली भाषेमध्ये आहे ते आप मी दोन्हींचा पण हे सांगणार आहे. तर चला आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. तर ह्या जी तीन अनुसरणे आहेत म्हणजे त्रिशरण आहेत, तर त्याचा पहिला म्हणजे बुद्धं शरणं गच्छामि, म्हणजेच मी बुद्धाला अनुसरतो, मी बुद्धांना मानतो, ठीक आहे. त्यानंतर आहे धम्मं शरणं गच्छामि, मी त्याच्या धम्माला अनुसरतो. संघं शरणं गच्छामि म्हणजे मी त्यांच्या संघाला अनुसरतो. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि म्हणजे दुसऱ्यांदा मी बुद्धाला अनुसरतो. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, दुसऱ्यांदाच मी त्याच्या धम्माला अनुसरतो. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तर दुसऱ्यांदा मी त्याच्या संघाला अनुसरतो. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तिसऱ्यांदा मी बुद्धाला अनुसरतो. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तिसऱ्यांदा मी त्याच्या धम्माला अनुसरतो. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि, तिसऱ्यांदा मी त्याच्या संघाला अनुभवतो अनुसरतो. म्हणजेच काय आहे, प्रत्येक म्हणजे बुद्धं शरणं गच्छामि म्हणजे मी बुद्धाला अनुसरतो, धम्माला अनुसरतो आणि संघाला. तर हे तीन त्रिशरण आहेत आणि ती त्यांची तीन अनुसरणे आहेत. आणि त्यानंतर आपले येणार आहेत की पुढचं मी तुम्हाला सांगणार आहे की जी पाच शिला आहेत, ह्याच्यात पुढची जी शिला आहेत पाच, त्याला म्हणतात पाली भाषेत पंचशिलाने, ठीक आहे. तर ते आहेत पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी, पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी. तर त्याचा एक म्हणजे अर्थ काय होतो, तर जीवहिंसेपासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. जीव जीवहिंसेपासून मी अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. दोन त्यातला आहे आदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी, मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मी चोरी करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. तीन कामेसुमिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समाधियामी, मी कामवासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मी कामवासनेच्या अनाचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. चार, मुसावादा वेरमणी सिक्खापदं समाधियामी. मी खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मी खोटे बोलण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. पाच, सुरामेरय मज्जपमादठाणा वेरमणी सिक्खापदं समाधियामी. तर ह्याचा अर्थ असा होतो की मी मद्य तसेच मोहात पाडणाऱ्या इतर सर्व मादक वस्तूंच्या सेवनापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. ही पंचशिले आहेत, जी पाच शिलं आपल्याला दिलेली आहेत. जर माणसाने, प्रत्येक मनुष्याने जर त्याच्या जीवनामध्ये त्याला सुखकर व्हायचं असेल, आनंदी जीवन जगायचं असेल, तर ही पाच शिलांबरोबर त्याचं जीवन जर त्याने व्यतीत केलं तर खरंच बुद्धांच्या अनुसरणेनुसार त्याचं जीवन एकदम सुखकर होईल. आणि बुद्धांनी आपलं म्हणजे दुःख काय आहे आणि दुःखाचं कारण काय आहे, तर ह्याच्यावरतीच बुद्ध आणि त्यांचा धम्म हा पूर्ण ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे आणि त्याचंच वाचन आपण विहारामध्ये करत असतो. ही पाच शिला आहेत. ही पाच शिलं जरी आपण जपलीत ना तरी आपलं जीवन हे सुखमय, सुखकारक आणि आनंदी होऊ शकतं. बघा ना किती छान आहे की जीवहिंसेपासून अलिप्त राहायचं आहे. जे आपण तर जीवहिंसा करत नाही म्हणा, पण आपण खात असतो. आता आपण चिकन वगैरे खात असतो, बरोबर आहे. तसं तर चोरी करणार नाही. मनात वाईट वासना असतात आणि वाईट वासना ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करण्यासाठी भाग काढत असतात आणि प्रवृत्त करत असतात माणसाला. तर हेच आपल्या शरीरावरती आपण कसं कंट्रोल केलं पाहिजे, कसं आपण त्याला समजवलं पाहिजे आणि आपण एकदम म्हणतात ना ठामपणे आपल्या निर्णयावरती राहिलं पाहिजे की मी हे सगळं करणार नाही. आपली दोन मनं असतात, एक चांगलं करण्यासाठी प्रवृत्त करत असतं आणि एक वाईट असतं. वाईट गोष्टींकडे आपला कल हा पटकन जातो, पण जेवढ्या चांगल्या गोष्टी असतात तर माणूस चांगलं होण्यासाठी की चांगले बनण्यासाठी त्याला खूप कालावधी लागतो, बरोबर आहे. मग तेवढा कालावधी आपण जर आपल्या सगळ्या म्हणतात ना आपल्या वासनांवरती जर कंट्रोल केलं तर खरंच आपल्या शरीरावरती इतका छान प्रकारे प्रभाव पडेल ना की सांगू शकत नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी करणार कोण? तर ह्यासाठीच तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी जो आपली जी काया आहे तर ह्याचाच पूर्णपणे अभ्यास केला होता आणि एकाच ठिकाणी बसून त्यांनी त्याची ध्यान साधना केली होती आणि त्यांना देखील इतक्या लवकर त्याचा अनुभव आलेला नव्हता.
म्हणजे किती कालावधी त्यांना लागला असेल ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी. आणि आपण तर साधी वंदना जरी घेत असलो तरी आपलं सगळं लक्ष आपलं घरी असतं, कोण कुठे जातंय, कुठे मला बाहेर जायचं आहे किंवा काय, तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण सोडून देऊन जर ध्यान साधनेला जर बसलो, कमीत कमी मेडिटेशनला आपण पंधरा ते वीस मिनटं जरी केलं आणि गोयंका गुरुजींचं जे हे असतं तर ते लावायचं आणि आपण ध्यान साधना केली तर खरंच ह्याच्यामध्ये खूप फरक पडेल. तर करा. आणि बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ पण खूप सुंदर आहे, छान आहे, मस्त आहे. तुम्ही पण जर तुमच्या घरी असेल तर खरंच या दिवसांमध्ये वाचन करा त्याचं. काय केलं बुद्धांना, किती संकट आली, किती त्यांच्यावरती अन्याय झाला, त्या अन्यायाला देखील त्यांनी शांतपणे कसं तोंड दिलेलं आहे. आणि इतक्या सगळ्या म्हणजे त्यांचं मी पुढे पण येणार आहे, तो पण माझी सिरीज तशीच येणार आहे बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं घेऊन. तर मी बेसिक म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत, पंचशील काय आहेत, अष्टांगिक मार्ग काय आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मी त्याच्याकडे पण वळणार आहे. तर ठीक आहे, चला तुम्हाला जास्त हे होणार नाही याची काळजी मी घेत आहे. तर आजची पंचशिला आणि आपण बघितलं होतं की त्यांची त्रिसरण हे अनुसरण आपण घेतलेली आहोत आणि त्यांचा अनुवाद देखील मी तुम्हाला सांगितला आहे. कसा वाटला काय ते नक्की मला सांगा कमेंटमध्ये आणि आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. तर चला बाय.